श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला मोहिनी ekadasi साजरी केली जाते. या दिवशी विश्वाचा निर्माता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. शिवाय त्यांच्यासाठी उपोषणही केले जाते. या व्रताच्या पुण्याने भक्ताने नकळत केलेली सर्व पापे दूर होतात, तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होतो. ज्योतिषांच्या मते अनेक दशकांनंतर मोहिनी एकादशीला भद्रावास योग तयार होत आहे. याशिवाय इतर अनेक शुभ योगही तयार होत आहेत. या योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथी 18 मेला सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी सुरू होईल आणि 19 मेला दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीमुळे 19 मेला मोहिनी ekadasi साजरी होणार आहे. एकादशीच्या दिवशी भरपूर वेळा आपण पूजा करतो, सेवा करत असतो, विष्णू सहस्रनाम पठण करत असतो, तसेच भगवान विष्णूंचे नामस्मरण करतो, माता लक्ष्मीची पूजा करत असतो, पण आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. उलट आपल्याला काही गोष्टींचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तर एकादशीच्या दिवशी आपल्याकडून या काही चुका होत असतील तर आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत नाही. आता भरपूर महिला आणि पुरुष ekadasi व्रत करत असतात, तर काही जण ekadasi व्रत करत देखील नाही. पण जे करताय आणि जे करत देखील नाही या दोघांनी देखील या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. सगळ्यात पहिली चूक म्हणजे एकादशीच्या दिवशी फुले, पाने इत्यादी तोडण्यास मनाई आहे. उपवासाच्या एक दिवस आधी पूजेसाठी फुले, तुळशीची पाने तयार करून ठेवावी, पण एकादशीच्या दिवशी आपण फुले आणि पाने तोडायची नाही. भरपूर वेळा आपण तुळशीपत्र हे घेत असतो, कारण की भगवान विष्णूंना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो त्यावरती जेव्हा तुळशीपत्र ठेवत असतो तेव्हाच भगवान विष्णू तो नैवेद्य ग्रहण करतात असे म्हणतात. मग आपल्याला भगवान विष्णूंच्या पूजेसाठी तुळशीपत्र हे लागत असतात. तसेच आपण काही उपाय व सेवा करत असलो तर त्यासाठी देखील आपण तुळशीपत्र घेत असतो. आपण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही किंवा तुमची जर तुळस सुकलेली असेल तर तुम्ही या दिवशी तुळस ही चुकूनही तोडायची नाही. तुम्ही खाली पडलेली तुळशीपत्र हे पूजेसाठी घेऊ शकता, पण आपण तुळशीपत्र तोडू नये. तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही, त्यामुळे अगदी एखादं तुळशीपत्र अर्पण केलेलं असेल ते तुळशीपत्र परत तुम्ही स्वच्छ धुवून जरी भगवान विष्णूंना अर्पण केलं तरी पण चालेल किंवा खाली पडलेलं अगदी सुकलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता.
अगदी सुकलेली काडी देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र भगवान विष्णूंना जरूर अर्पण करावे, पण ते तोडू नये. तसेच एकादशीच्या दिवशी दान केलेले अन्न कधीही खाऊ नये असे देखील म्हणतात. आता भरपूर ठिकाणी आपण दान करत असतो. एकादशीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. अगदी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला देखील आपण एकादशीच्या दिवशी तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही अगदी त्या व्यक्तीला अन्न द्या किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण त्याचं तुम्हाला पुण्यफळ हे खूप प्रमाणामध्ये मिळेल. आपल्याला काही गोष्टी दान करणे शक्य होत नसेल किंवा अन्नदान करणे शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त मंदिरामध्ये जाऊन केळी दान केली तरी पण त्याचे तुम्हाला पुण्य कित्येक पटीने मिळेल. भगवान विष्णूंना पिवळे फळ हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. मग अगदी तुम्ही बेसनाचे लाडू किंवा केळी मंदिरामध्ये दान केली तरी पण चालेल किंवा पिवळी वस्त्र देखील तुम्ही या दिवशी दान करू शकता. तसेच एकादशीच्या व्रतामध्ये काही भाज्या आहेत की ज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाही. आता भरपूर जणांना उपवास असतो, त्यामुळे ते भाज्या खात नाही, पण जे व्रत करत नाही त्यांनी देखील एकादशीच्या दिवशी या भाज्या खायच्या नाही. त्यामध्ये सलगम, पालक, गाजर, वांगी, कोबी, जव या ज्या काही भाज्या आहेत त्या आपल्याला या दिवशी खायच्या नाही. यामुळे दोष निर्माण होत असतो. तसेच जमिनीखाली येणारा मुळा देखील आपण खाऊ नये. कांदा आणि लसूण याचे देखील सेवन आपण एकादशीच्या दिवशी करायचे नाही, कारण की ते तामसिक आहारामध्ये मोडले जाते. आता आपण या ज्या काही भाज्या आहेत त्या एकादशीच्या दिवशी तर खायच्याच नाही, पण एकादशीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या अगोदरच्या रात्री देखील आपण या भाज्या खाऊ नये. आता भरपूर जण एकादशीच्या दिवशी भात देखील खात असतात, तर आपण भात देखील एकादशीला खायचा नाही. आता हा भात न खाणे यामागे देखील एक कारण आहे. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी ekadasi होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ आणि बार्लीच्या रूपात जन्म घेतला असेही म्हटले जाते. तेव्हापासून तांदूळ आणि बार्ली यांच्यात जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे. म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी भात हा खायचा नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील त्यांना देखील एकादशीच्या दिवशी तुम्ही भात हा खायला देऊ नका. भात हा प्रत्येक एकादशीला खाणे वर्ज्य करावे. तसेच एकादशीच्या दिवशी मांस, मच्छी, मटण याचे सेवन तर चुकूनही करायचे नाही. तसेच मद्य याचे सेवन देखील करू नये.
आता भरपूर वेळा आपण पूजा आणि सेवा करत असतो, तर आपण पूजा आणि सेवा करत असताना कोणत्या रंगाचे कपडे परिधान करत असतो हे देखील महत्त्वाचे आहे. आपण एकादशीची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करावे. तुमच्याकडे ते वस्त्र नसतील तर तुम्ही चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू नका. बाकी दुसऱ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता, कारण की आपली जेव्हा पूजा असते तेव्हा आपण काळा रंग हा कधीही घालत नाही. काळ्या रंगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि जर आपण अशी काळ्या रंगाची वस्त्र जर परिधान केले तर आपण जी काही पूजा करत असतो, सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत नाही. उलट आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, ते नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल स्वतःजवळ ठेवा. तसेच आपण जे काही आसन खाली घेत असतो सेवा करण्यासाठी तर ते आसन देखील काळ्या रंगाचे नसावे, ते देखील तुम्ही लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे आसन हे घ्यायचे आहे आणि आसनावरती बसूनच पूजा सेवा करायची आहे, तेव्हाच ती सेवा ही फलदायी ठरत असते. एकादशीच्या दिवशी केस नखे कापू नये, तसेच दाढी देखील करू नये. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील त्यांचे देखील केस नखे तुम्ही एकादशीच्या दिवशी कापायचे नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला